जय भीम. रिपब्लिकन आवाज या न्यूज चॅनलचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की अत्यंत संवेदनशील विषय हा या आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये घडलेला आहे. सन्माननीय आमदार महेशदादा लांडगे हे अतिशय चांगले आमदार म्हणून या परिसरामध्ये परिचित आहेत, पण त्यांच्या कार्यकर्त्यांकडून अनवधानाने, म्हणजे आता निवडणुकीच्या गाठीभेटी आहेत आणि या गाठीभेटीच्या प्रसंगामध्ये महेशदादा काम करत असताना तो जो रिक्षावरचा हूड, त्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा होती आणि त्या प्रतिमेच्या खाली महेशदादा लांडगे यांचं सही होती. मी ह्या गोष्टीचं समर्थन करू शकत नाही, ही चूकच आहे, परंतु ही महेशदादांनी जाणीवपूर्वक अशी कुठलीही चूक केलेली नाही आणि समाजाचं काय मन दुखावण्याचं कारण नाही, कारण की महेशदादा हे पुरोगामी विचार मानणारे एक आमदार म्हणून या ठिकाणी काम करतात आणि महेशदादाच्या माध्यमातून संविधान भवन हा पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता मोठा प्रकल्प या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्यामध्ये विपश्यना केंद्र पण महेशदादा यांनी केलेलं आहे, कारण की हे बुद्ध धम्माचं अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना या धम्माचं नॉलेज आणि माहिती आहे, म्हणून महेशदादा लांडगे हा असा कोणता चुकीचा प्रकार करू शकणार नाही. आंबेडकरी समाजामध्ये कसलाही महेशदादांबद्दल रोष नाही. हा महाविकास आघाडीने समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. गेल्या 2 महिन्यापूर्वी जितेंद्र आव्हाड यांच्याकडनं मनुस्मृती दहन होताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाटला होता, परंतु जितेंद्र आव्हाड हे पुरोगामी विचाराचे आहेत म्हणून आंबेडकरी समाजाने त्यांना त्या ठिकाणी असं अग्रेसिव्ह भूमिका घेतली नाही. आता या प्रकरणामध्ये जाणीवपूर्व महेशदादा लांडगे यांना टार्गेट करण्यात येत आहे, कारण की बौद्ध समाजाचे मन दुखावण्याचं काम केले असं अफवा, खोट्या अफवा त्या ठिकाणी पसरवण्यात येत आहेत. म्हणून मी आपल्या रिपब्लिकन आवाज न्यूज चॅनलच्या वतीने सर्व समाज बांधवांना मी कळकळीची विनंती करतो, महेशदादा हे फुले शाहू आंबेडकर विचार मानणारे नेते या शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. त्यांनी संविधान भवन म्हणा, विपश्यना केंद्र म्हणा, विपश्यना केंद्र आणि आपल्या विभागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने बौद्ध विहार बांधण्याचं काम केलेलं आहे. म्हणून हा जो प्रकार आहे हा खोटा आणि खोडसळ प्रकार आहे. जो प्रकार झाला तो कार्यकर्त्यांच्या हातून अनवधानाने झाला, म्हणजे न जाणीवपूर्वक झालेला नाही, अनवधानाने झालेला आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सर्व बौद्ध समाजाला म्हणा, आंबेडकरी प्रेमींना म्हणा, फुले शाहू आंबेडकरी विचार मानणाऱ्या लोकांना म्हणा विनंती करतो की हा जो प्रकार आहे या प्रकाराला राजकीय वळण न देता हे आपण एक सहानुभूतीपूर्वक पाहावे आणि महेशदादांच्या लांडगे यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहावे.
एकीकडे आपण बघितलं असेल की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत डोळ्यासमोर आहे, त्याच अनुषंगाने महेश लांडगे यांना बदनाम करण्याचं षडयंत्र तो चेहरा सुरू नाही ना?
हा, 100% अगदी बरोबर आहे. महेशदादांना बदनाम करण्याचंच कृत्य आहे, कारण की महेशदादा लांडगे हे प्रचारामध्ये आता एक नंबरला आहे. गाठीभेटी घेतात, लोकांचे प्रश्न सोडवतात, सामान्य कार्यकर्त्यांचे प्रश्न त्यांना माहीत आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारा कार्यकर्ता, ह्या कार्यकर्त्याला टार्गेट करण्याचं काम महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलेलं आहे आणि ह्याला खतपाणी घालण्याचं काम काही आपले पिंपरी चिंचवड शहरातील नेते पण करतायत, पण मी त्यांचं नाव सांगू इच्छित नाहीये, हे राजकीय भाग राहिला, पण महेशदादा लांडगे यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहेत.
आंबेडकरी जनतेला आपण काय आवाहन कराल?
आम्ही आंबेडकरी जनतेला हे आवाहन करू इच्छितो की हा जो झालेला प्रकार हा अनावधानाने झालेला प्रकार आहे आणि ह्याच्यामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हा इतर महाविकास आघाडीचे नेते करत आहेत. म्हणून आपण जे महेशदादांनी लांडगे यांनी आपल्या समाजाबद्दल जे चांगले काम केलेलं आहे ह्याचे पण आपण विचार करावा आणि त्या दृष्टीने काम करावे, म्हणून आपण महेशदादा लांडगेच्या मागे उभं राहावे.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.